राम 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 राम.
आपलं परिचय द्या.
मारुती जीवनाजी सूर्यवंशी, राहणार तळणी, तालुका जिल्हा नांदेड.
हं. बरं, मी krushi Mitra Avinash Patil आज आलेलो आहे तळणी या गावामध्ये.
हां
ऑस्कर सीड्स कंपनी प्रतिनिधी आहे मी.
हां हां
तर या कंपनीच्या वती आज मी तुमची भेट घ्यायला आलेलो आहे. तर तुम्ही आपलं या सीझनमध्ये जे आहे, गेल्या सीझनमध्ये आपली तात्या म्हणायची सोयाबीनची बॅग पेरली होती, तर तुम्ही किती टाकली होती ते बॅग?
हो हो पेरली होती. जवळपास एक एकर पेरली होती, एक बॅग आणली होती, तर त्याच्यातलं वीस किलो पेरलं आम्ही.
हां हां
हां, वीस किलोला जवळपास अकरा ते दहा ते अकरा क्विंटल सोयाबीन झालं असेल आम्हाला.
बरं बरं. तर मग तुम्हाला त्या सोयाबीनमध्ये म्हणजे काय फरक काय जाणवला?
हां हां. नाही, ह्या दुसऱ्या व्हरायटीपेक्षा या तात्या व्हरायटीमध्ये माल उत्पन्न चांगलं निघालं आम्हाला.
हां, म्हणजे क्वालिटीबाज माल आहे समजा.
हां, क्वालिटीबाज माल होता आणि ठोकर माल होता एकदम. त्याच्यापेक्षा बियाणं बी म्हणजे चांगलं होतं, माल चांगला झाला त्याचा.
माल बी चांगला झाला, बियाणं म्हणजे गुणवत्ता चांगली आहे बियाण्याची,
हो हो. गुणवत्ता गुणवत्ता चांगली होती तात्या व्हरायटीची.
उगवण शक्ती पण चांगली आहे समजा.
उगवण शक्ती पण चांगली होती एकदम.
हं.
आम्ही तर पहिली बार पेरली होती, इतके दिवस पेरली नव्हतं, पण ॲव्हरेज एकदम चांगलं आलं.
हं.
दुसऱ्या बॅगपेक्षा आम्हाला चांगलं ॲव्हरेज आलं त्याचं.
आणि रोगाला कशी आहे व्हरायटी ते?
नाही, रोग तेवढा जास्त नाही पडत त्याला.
येलो मोजॅक येतच नाही समजा.
हां, नाही नाही, येतच नाही. येलो मोजॅक तर येतच नाही त्याला.
हां,
आणि टोकन पद्धतीनं लावल्यावर तर माझ्या मते तर उजूक चांगलं होईल ते. हा, उत्पन्न ॲव्हरेज वाढेल, ॲव्हरेज वाढेल.
अजून ॲव्हरेज वाढते. बरं, मग तुम्ही आता यावेळेस बॅग घेणार का?
हो हो, यावेळेस जवळपास चार पाच बॅगा टोकन पद्धतीनेच लावणार आहे मी.
बरं बरं.
हां.
आता यामध्ये तुम्हाला जर काय बदल इच्छिता तुम्ही, तर आपल्याच कंपनीची विस्तारा नावाची बॅग येते, ही पण ती पण टोकन पद्धतीनं तिला पण बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे.
बरं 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 बरं, ठीक.
म्हणजे मे बी त्याला ॲव्हरेज जर पकडायचं म्हटलं, तुमची मेहनत चांगली असेल, जमीन चांगली असेल, टोकन पद्धतीनं केलं तर तुम्हाला बारा ते चौदाच्या आत ॲव्हरेज होऊन जाते.
मग ती एक आपण व्हरायटी एक तात्यासोबत ती एक व्हरायटी लावून टाकू आपण टाकू.
बरं, चालतं, धन्यवाद हां.
ओके, राम.